राम राम शेतकरी मित्रांनो, माझं नाव धनंजय रामदास बच्चाव, गाव सोनत, मालेगाव तालुका, जिल्हा नाशिक. मी क- कळवण तालुका कनाशी या गावात पाळ इथे मका पाहण्यासाठी आलेलो आहे. तर मला या कॅप्सूल मक्कामध्ये असं दिसून आलं की तर त्याच्या शेंडापर्यंत फुलदाण्यांचं भरलेलं असलेलं आहे आणि रंग पण चांगला आहे आणि कणीस खूप चांगल्या पद्धतीने आहे. याची बिट्टी बारीक आहे पण आणि दाणे खूप जास्त आहेत आणि कॅप्सूल नावाप्रमाणेच कॅप्सूलसारखेच दाणे पण आहेत त्याचे आणि खूप चांगला वाण आहे. याची उंची मिडियम आहे आणि जास्त पडासारखं काही नाही, ताट एकदम मजबूत आहे. कापसूल या वाणाचं हे मकाचे जे फोत्रे आहेत ते एकदम पक्के आहेत शेंडेपर्यंत आणि पाणी आळी वर्ग काही घुसू देत नाही त्याच्यात. तरी सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की आपल्या शेतात हा अ, वाण प्रत्येकाने लावून बघावा.